आकाशवाणी नागपूर. संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणजे सोमवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 6 वाजता कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर इथं हास्यजत्रा फेम सुप्रसिद्ध अभिनेते आणि लेखक समीर चौगुले यांची सम्या सम्या मैफलीत माझ्या ही विशेष हास्य संध्या आयोजित करण्यात आली आहे. या मैफलीत अभिनेते आणि लेखक समीर चौगुले आपल्या खास शैलीतून किस्से, गोष्टी, विनोदी निरीक्षणे, गप्पा आणि रंगतदार संवादातून प्रेक्षकांचं भरघोस मनोरंजन करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लिहिलेल्या संघातील मानवी व्यवस्थापन या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राजहंस प्रकाशन आणि मंथन व्यासपीठ यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 30 मे रोजी आयोजित करण्यात आला आहे. VIP रोडवरील वनामती सभागृहात सायंकाळी 6 वाजता हा सोहळा होईल. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेरकर आणि ज्येष्ठ संपादक तथा विचारक विवेक घळसासी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. पुस्तकाचे लेखक गडकरी हेही यावेळी उपस्थित राहतील. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे आज जुन्नरदेव रेल्वे स्थानकावर एक जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत प्रवाशांना प्लास्टिक प्रदूषणाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. तसंच सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळण्याचं आवाहन करण्यात आलं. रेल्वे कर्मचाऱ्यांनी प्रवाशांशी थेट संवाद साधत त्यांना पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारण्याची प्रेरणा दिली. प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. स्थानक परिसरात टिकाऊ सवयींबाबत माहिती देणाऱ्या संवादात्मक उपक्रमाचं आयोजनही करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातही तिरंगा रॅली काढण्यात आली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातील अजनी इलेक्ट्रिक लोकोशेडनं बनारस लोकोमोटिव्ह वर्क्स इथं झालेल्या सर्वोत्तम लोको कॅब मॉडिफिकेशन स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून विभागाचा गौरव वाढवला आहे. अजनीनं हा राष्ट्रीय सन्मान कानपूर सेंट्रल आणि विशाखापट्टणम वॉल्टेअर विभागासोबत मिळवला, ज्यामुळे भारतीय रेल्वेतील नवोपक्रम आणि चालकांच्या सुविधेवरील भर अधोरेखित होतो. यामध्ये नवीन रंगकाम, उन्नत पॅनेलिंग, नव्याने डिझाईन केलेला डॅशबोर्ड आणि उष्णतारोधक फॅब्रिक हेडलायनरचा समावेश आहे. फोल्डेबल पडदे, retro reflective bands, LED lighting आणि ऑटोमॅटिक परफ्यूम डिस्पेन्सर ही अन्य वैशिष्ट्ये यात आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.